Apple आणि मेटा जगातल्या दोन सगळ्यात मोठ्या टेक कंपनीज. एका कंपनीचा वार्षिक रेव्हेन्यू तब्बल 400 बिलियन डॉलर्सचा, तर दुसऱ्या कंपनीचा 160 बिलियन डॉलर्सचा. जगाची टेक्नॉलॉजी या कंपन्यांच्या अवतीभोवती फिरते असं म्हणतात, पण या दोन्ही कंपन्या सध्या संकटात सापडल्यात. बदलत्या टेक्नॉलॉजीच्या रेसमध्ये टिकून राहणं या कंपन्यांना जमत नाहीये. यासाठी त्यांनी आता एक प्लॅन आखलाय. हा प्लॅन आहे एका छोट्या कंपनीचा ताबा मिळवण्याचा. या कंपनीची स्थापना एका भारतीय वंशाच्या व्यक्तीने केली, पण आता त्या कंपनीवर ॲपल आणि मेटासारख्या कंपन्यांचा डोळा आहे. ही कंपनी आपल्या ताब्यात घेऊन टेक्नॉलॉजीच्या रेसमध्ये टिकून राहण्याचा प्रयत्न या दोन कंपन्या करतायत. ही कंपनी कोणती आहे? ॲपल आणि मेटासारख्या कंपन्या या कंपनीच्या मागे का लागल्यात? या छोट्या कंपनीला विकत घेण्यात त्यांनी एवढा इंटरेस्ट का दाखवलाय? सगळी माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. Apple आणि मेटा ज्या कंपनीला विकत घेण्यास उत्सुक आहे त्या कंपनीचं नाव आहे perplexity. ही एक आघाडीची AI startup company आहे, जिची स्थापना भारतीय वंशाचे कम्प्युटर सायंटिस्ट Aravind Srinivas यांनी केली. तसं पाहिलं तर सिलिकॉन व्हॅलीमध्ये अशा छोट्या कंपन्यांना मोठ्या कंपन्यांनी ताब्यात घेणं हे काय मोठी गोष्ट नाहीये. यापूर्वीही असं झालंय, पण इथे वेगळेपण हे आहे की या सगळ्या डील्स पडद्यामागे होत असतात, त्या पूर्ण झाल्यावरच बाहेर येतात. मात्र परप्लेक्सिटीची चर्चा होते याचं कारण म्हणजे या कंपनीसाठी एकाच वेळी ॲपल आणि मेटा या दोन्ही कंपन्या आग्रही आहेत. याबाबतचा रिपोर्ट ब्लूमबर्गमध्ये आलाय. या रिपोर्टनुसार मेटानं नुकतीच स्केल AI या कंपनीत 14.3 बिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली आहे. पण त्यापूर्वी कंपनीनं परप्लेक्सिटीशी संपर्क साधला होता. मेटाला परप्लेक्सिटीला पूर्णपणे आपल्या ताब्यात घ्यायचं आहे. ब्लूमबर्गच्याच दुसऱ्या रिपोर्टनुसार perplexity ही कंपनी ॲपलच्याही रडारवर आहे. ॲपललाही या कंपनीला खरेदी करायचं आहे. त्यामुळे ही कंपनी जास्त चर्चेत आली आहे, कारण ॲपल ही कंपनी अशा प्रकारे बाहेरून टेक्नॉलॉजी आयात करण्यासाठी फारशी ओळखली जात नाही. सुरुवातीच्या डेव्हलपमेंट सोडल्या तर ॲपलचा स्वतःहूनच टेक्नॉलॉजी बनवण्याचा प्रयत्न असतो. आता प्रश्न हा आहे की परप्लेक्सिटीमध्ये असं काय आहे की एकाच वेळी ॲपल आणि मेटासारख्या कंपन्या ही कंपनी विकत घेण्यासाठी प्रयत्न करतायत. परप्लेक्सिटी या AI स्टार्टअपची स्थापना 2022 साली अमेरिकेच्या सॅन फ्रान्सिस्को शहरात झाली. Aravind Srinivas, Andy Konwinski, Denis Yarats आणि जॉनी हो हे चौघं या कंपनीचे को फाउंडर्स. perplexity हे AI वर आधारित सर्च इंजिन आणि चॅटबॉट आहे. स्थापनेपासून पुढच्या 2 वर्षातच या कंपनीनं प्रचंड ग्रोथ केली. 2024च्या मध्यापर्यंत परप्लेक्सिटीचे जवळपास 1.5 कोटी युजर झाले. त्यांची संख्या सातत्यानं वाढतच आहे. कंपनीची व्हॅल्यू सुद्धा 14 बिलियन डॉलर्स पर्यंत पोहोचली आहे. परप्लेक्सिटीची ही ग्रोथ चर्चेचा आणि कौतुकाचा विषय ठरली. अनेक तज्ज्ञांनी असंही मत व्यक्त केलं की परप्लेक्सिटीमध्ये या क्षेत्रात दबदबा असलेल्या गुगल सारख्या सर्च इंजिनला रिप्लेस करण्याची ताकद आहे. त्यामुळेच ॲपल आणि मेटासारख्या कंपन्या या कंपनीला ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करतायत. गेल्या काही वर्षात अशा कंपन्या आल्या ज्यांनी गुगलची नक्कल करण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्या फेल झाल्या. निवा ही अशीच एक कंपनी.
तिनं सुरुवातीला चांगली लोकप्रियता मिळवली, पण नंतर तिला स्ट्रगल करावा लागला आणि 2023 मध्ये ती बंद पडली. पण गेल्या काही काळापासून गुगलच्या बाबतीतही अनेक तक्रारी येत आहेत. गुगलच्या सर्च रिझल्टचा दर्जा खालावलाय, त्यात अनेक स्पॅम वेबसाईटची संख्या वाढली, अशा तक्रारी युजर्सकडून येत आहेत. यामुळे आता अनेक युजर्स सर्च इंजिन म्हणून AI प्लॅटफॉर्म्सकडे वळत आहेत. आता परप्लेक्सिटी असो किंवा ChatGPT, त्यांनी अद्याप गुगलला रिप्लेस केलेलं नाही, पण युजर्सची टेस्ट वेगानं बदलते. त्यामुळे आता गुगल सुद्धा त्यांच्या सर्च इंजिनमध्ये AIचं ऑप्शन द्यायला लागलंय. आता ॲपलला परप्लेक्सिटीमध्ये एवढा इंटरेस्ट काय तेही पाहू. तसं पाहिलं तर ॲपलनं 2010च्या दशकाच्या सुरुवातीलाच आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये एंट्री घेतली होती. त्यावेळी कंपनीचं सिरी हे AI model चांगलंच लोकप्रिय झालं होतं, पण कालांतरानं ॲपल सिरीला अपग्रेड करण्यात अपयशी ठरलं, ज्यामुळे ते या रेसमध्ये मागे पडलं. गेल्या काही वर्षात ओपन AIचे ChatGPT आणि गुगलच्या जेमिनाय यांनी AIच्या क्षेत्रात मोठी आघाडी घेतली, तर सिरीला अपडेट करण्याचे ॲपलचे प्लॅन्स अजूनही बारगळलेले आहेत. तज्ज्ञांच्या मते ॲपल कंपनी AIची वाढ आणि त्याची व्याप्ती ओळखण्यात अपयशी ठरली, ज्यामुळे ते या क्षेत्रात मागे पडले. त्यामुळेच आता ॲपलला या क्षेत्रात पुन्हा एकदा कमबॅक करण्यासाठी perplexity सारख्या कंपनीच्या मदतीची गरज भासल्याचं सांगितलं जात आहे. ॲपल हे सध्या सिरीचं नवं मॉडेल डेव्हलप करत आहे, जे पूर्णपणे लार्ज लँग्वेज मॉडेल म्हणजेच LLM वर आधारित असेल. सिरीचं हे अपडेटेड मॉडेल सध्याच्या हायब्रिड मॉडेलला रिप्लेस करेल असं बोललं जात आहे, पण यासाठी आणखी एक वर्षाची वाट पाहावी लागणार आहे. आता परप्लेक्सिटीची स्पेशालिटी म्हणजे त्याच्यात आणि सिरीच्या अपडेटेड AI मॉडेलमध्ये अनेक सिमिलॅरिटीज आहेत. सिरीप्रमाणेच परप्लेक्सिटी सुद्धा LLM वर आधारित आहे. तसंच परप्लेक्सिटीचं search tool, text interface, voice controls आणि त्याचं डिझाईन अँड्रॉइडपेक्षा ॲपलच्या फीचर्सशी अधिक मिळतं जुळतंय. यामुळे ॲपल परप्लेक्सिटीमध्ये एवढा इंटरेस्ट दाखवत आहे. सध्या गुगल आयफोनवर डिफॉल्ट सर्च इंजिन राहावं यासाठी ॲपलला दरवर्षी अब्जावधी डॉलर्स देतं, पण ॲपलला गुगलवर फार काळ अवलंबून राहायचं नाहीये. ॲपल यासाठी पर्याय शोधतंय आणि परप्लेक्सिटी यासाठी सर्वोत्तम लॉंग टर्म ऑप्शन म्हणून समोर आले. पण याचा अर्थ असा होईल की ॲपलला गुगलकडून मिळणाऱ्या अब्जावधी डॉलर्सला मुकावं लागेल. पण याआधी म्हटल्याप्रमाणे परप्लेक्सिटीमध्ये गुगलला रिप्लेस करण्याची ताकद आहे. परप्लेक्सिटी AIचा पॉइंट ऑफ व्ह्यू हा गुगलसारख्या पारंपरिक सर्च इंजिन्सपेक्षा वेगळा आहे. हे AI सर्चचं संभाषणात रूपांतरण करतं. यामुळे युजरला एखादी गोष्ट सर्च करताना तो दुसऱ्या व्यक्तीशी बोलत असल्यासारखं वाटतं. त्यामुळे ॲपलनं परप्लेक्सिटीमधला आपला इंटरेस्ट इतका वाढवलाय. आता ॲपल प्रमाणेच मार्क झुकरबर्ग यांच्या मेटानं सुद्धा परप्लेक्सिटीला खरेदी करण्यात इंटरेस्ट दाखवलाय. ॲपलच्या उलट मेटाचा दुसऱ्या कंपन्यांना पूर्णपणे आपल्या ताब्यात घेण्याचा इतिहास राहिलाय. मेटाने यापूर्वी फोटो शेअरिंग प्लॅटफॉर्म इंस्टाग्राम आणि मेसेजिंग प्लॅटफॉर्म व्हॉट्सअपला विकत घेतलं होतं. या दोन्ही डील्स कंपनीसाठी प्रचंड फायद्याच्या ठरल्या. त्यामुळे आता मेटाची नजर परप्लेक्सिटी सारख्या AI कंपनीवर आहे. ॲपल प्रमाणेच मेटा कंपनी सुद्धा AIच्या रेसमध्ये ChatGPT आणि गुगल जेमिनायपेक्षा बरेच मागे पडले.
मेटाचे CEO mark Zuckerberg यांच्यावर कंपनीच्या शेअर होल्डर्सकडून AI develop करण्याबाबत दबाव वाढत असल्याचं बोललं जातंय. AIच्या शर्यतीत ओपन AI आणि गुगल पुढे जात असताना मेटाचे प्लॅन काय आहेत असं शेअर होल्डर झुकरबर्ग यांना विचारत आहेत. त्यामुळे कंपनीचा परप्लेक्सिटीला ताब्यात घेण्याचा विचार असल्याचं सांगितलं जातंय. अलीकडेच मेटानं स्केल AI मध्ये 14.3 बिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली. यामुळे मेटा स्केल AIचे फाउंडर आणि स्टार डेव्हलपर अलेक्झांडर वांग यांच्यासोबतही जोडली गेली. वांग यांनीच मेटाकडून परप्लेक्सिटीला खरेदी करण्यासाठी प्रयत्न केले होते असं काही रिपोर्ट्समधून सांगण्यात आलं. मेटाला आता AIच्या क्षेत्रात मोठी गुंतवणूक करायची आहे. एवढे प्रचंड सोर्स आणि टॉप टॅलेंट असूनही कंपनी AIच्या शर्यतीत ओपन AI आणि गुगलपेक्षा कुठेतरी मागेच पडली आहे. यासाठी मेटानं ओपन AIच्या कर्मचाऱ्यांना आपल्याकडे आणण्याचा प्रयत्नही केलाय. ओपन AIचे CEO Sam Altman यांनी नुकताच याबाबतचा खुलासा केला. मेटानं ओपन AIच्या कर्मचाऱ्यांना त्यांची कंपनी जॉईन करण्यासाठी प्रचंड मोठे पॅकेजेस आणि तब्बल 100 मिलियन डॉलर्स पर्यंतचे सायनिंग बोनस ऑफर केले होते असं ते म्हणालेत. यावरून स्पष्ट होतं की मेटा ही AIची शर्यत जिंकण्यासाठी सगळे प्रयत्न करते. परप्लेक्सिटीला ताब्यात घेणं हे याचाच एक भाग ठरू शकतं. सध्या perplexity apple आणि मेटा या दोन्ही जायंट कंपन्यांच्या रडारवर आहे. या दोन्ही कंपन्या या AI स्टार्टअपला विकत घेण्यासाठी उत्सुक आहेत. परप्लेक्सिटीनं सध्या तरी याबाबतची कोणतीही पुष्टी केलेली नसली, पण यामुळे ही कंपनी चांगलीच चर्चेत आली आहे. आता यात पुढे काय होतं? ॲपल किंवा मेटापैकी एखादी कंपनी परप्लेक्सिटीला ताब्यात घेते की परप्लेक्सिटी आपलं स्वतंत्र अस्तित्व कायम ठेवते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, मेटा किंवा ॲपल कुठली कंपनी perplexity टेक ओव्हर करू शकेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.